महाडिक वस्ताद आपला सत्कार होईल, पुढे या. महाडिक वस्ताद, या मैदानचं खास आकर्षण असणारी ही कुस्ती. शबास शबास, खडखडे दंड ठोकला. ज्याच्याकडे करंट आणि पाराय, दिल धाडस आहे त्याची कुस्ती. सहा चपात्या खातो, दोन म्हशी दूध पितो, हलवून दिसतो तो पैलवान नव्हे. अखंड साधना, खडतर तपश्चर्या, तवा हे शक्य होत असते. प्रदीप मामा जगदाळे पंच म्हणून काम पाहताय. कुस्ती चालू झालेली, चौदंडी चालू आहे, गर्दन खेच चालू आहे. न थांबता कुस्ती होणार असा होरा. ज्योतिराम नरोटे एक कुस्ती घ्या. आबा मस्के यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या वाणीचं कौतुक करून आबा मस्के यांच्याकडून मला शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. आणि कुस्ती लागते, मोठी कुस्ती, तगडी कुस्ती चालू आहे. महाडिक वस्ताद यांचा सन्मान ग्रामस्थांच्या वतीने झालेला आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान. मोईन कुस्ती करा, विश्वचरण कुस्ती करा. लक्ष्मण पाटील कुर्डवाडी आणि सनी राऊत केतकी निमगाव अशी कुस्ती लागलेली. भव्य आणि दिव्य असं मैदान, खंडोबा देवाची यात्रा आणि या खंडोबा देवाच्या पावनभूमीत मल्लयुद्ध झळकाय लागलेला आहे. दोन कुस्त्या चालू आहेत. ज्योतिराम नरोटे दहेगाव पंच म्हणून लाभलेले आहेत. तिकडे प्रदीप मामा जगदाळे सराटी पंच म्हणून लाभलेले आहेत. हो, पंचाचा निर्णय. विश्वास दादा हरगोले यांचा पट्टा विश्वचरण सोलनकर वस्ताद हिम्मतभाऊ सोलनकर यांचा पुतण्या विजय दादा. टाळ्या पाहिजे होत्या, चुलत्याने पुतण्याला उचलून घेतलं आणि भारत नानांकडून पाचशे रुपयाचं बक्षीस.